आम्ही देवा अंबेचे गोंधळी.
बेळगावची ग्रामदेवता असणाऱ्या भांदुर गल्लीतील मरगाई देवस्थान येथे आज आपण आलेलो आहोत.
मंडळी, आम्ही देवा अंबेचे गोंधळी.
प्रत्येक शहराला त्याची एक ग्रामदेवता असते, तशीच बेळगाव शहराची एक ग्रामदेवता मानली जाणारी भांदुर गल्ली येथील मरगाई देवी आज आपण त्याला भेट देणार आहोत. हे एक पुरातनकालीन मंदिर असून बेळगाव शहरावर येणाऱ्या रोगराईचा नाश करणं, मनुष्य प्राण्यावर येणाऱ्या कोणत्याही संकटापासून माणसाला दूर ठेवणं अशी या देवीची ख्याती आहे.
जय माता दी.
देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा.
बेळगावच्या मरगाई देवीची दरवर्षी घटस्थापना ते दसरा उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. लोक आपला नवस फेडण्यासाठी येतात आणि श्रद्धेने देवीकडे भक्तिभावनेने प्रार्थना करतात.
देवीचा, हे आईचा, अंबेचा, देवीचा.
या ठिकाणी मरगाई देवीचं वास्तव आहे. तर ह्या देवीचं महात्म्य म्हणजे गावावरती येणाऱ्या रोगराईचा नाश करणे, शेतीवाडी प्रामुख्याने व्यवसाय होता, त्या शेतीवर होणाऱ्या रोगराईचा नाश करणे व गावामध्ये शांतता नांदवणे अशा या प्रमुखाने ह्या देवीचा आणि मनुष्य प्राणी मात्रावर होणाऱ्या रोगाचं निवारण करणे या अशा हे महात्म्य देवीचं होतं.
दाही दिशांना तू व्यापून राहणारी.
बेळगाव शहरातील जुन्या मंदिरांपैकी एक असणारं म्हणजे भांदुर गल्लीतलं महालक्ष्मी देवीचं मंदिर. या देवीला संतान लक्ष्मी म्हणून ओळखलं जातं.
निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू. लक्ष्मी तू जगदंबे, काली कधी अंबे, नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा, विश्वाच्या जन्माचा.
देवीचं मंदिर जागरूक असून अनेक महिला वर्ग नवस मागण्यासाठी आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात. नवरात्र उत्सवामध्ये देवीची पूजा 9 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने बांधली जाते आणि ती पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी होते. स्नेहल महादेव जाधव या मंदिराची पूजा अर्चा या ठिकाणी आता पाहतात.